बघा आमचे आजारी पेशंट हो का, दवाखान्यात सलाईन लावलेली हो का. बरं वाटतंय का आता?
थोडं थोडं वाटतंय एवढं एवढं.
हो इकडे इंजेक्शन गोळ्या.
असं नका गं बसा.
आजारी पडलाय तुम्हीच तर आता काय करावं आम्ही.
हसताय का बा?
तर हो का, अशा तऱ्हेने सलाईन चालू आहे. पूजाला आमच्या बरं नाही, कणकणी आल्यावर झाली.
चक्कर ते नाही लागले सगळं डिटेल मध्ये सांगा की अहो.
चक्कर ते आले व्हायला लागले, कणकणी आलाय, ताप आलाय, सर्दी झाली, खोकला झालाय. अजून
अजून काय नाही, बस बस लय आजारी पडलो बस झालं.
आता जेवढं आहे तेवढं सांगितलंय. तरी अशा इथं आहे तरी सलाईन लावलेली तरी मोबाईल बघायला पाहिजे.
मग करमना झाले माहिती का?
टीव्ही आणायचा घरनं इथं.
एक तर लेकरू घरी सोडून आले माहिती मला कसं तर व्हायला लागले कधी.
घरनं टीव्ही आणू इथं बघायला तुला.
टीव्ही आणता का काय आणता? मोबाईल द्या की, किती वेळ झाला मोबाईल मागायला दिला झाला.
आले सलाईन संपत, ती संपली की हो का ती पाठीमागची लावायची, पाठीमागची संपली ती लाल लावायची. 3 सलाईन लावायचेत. तर एवढं काय मित्रांनो सिरियस म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली सिरियस घेण्यासारखं काय नाही. थोडी कणकणी ते आल्यामुळं सलाईन लावलेलं आहे बघा.
म्हणजे तुमचं म्हणणं काय सिरियस व्हायला पाहिजे होतं का?
टेन्शन घेतील दुसरी त्याला काय झालं म्हणून.
नाही, मला वाटतं तुमच्या असं मध्ये सिरियस व्हायला पाहिजे होतं काही.
चला टाटा तर करा सगळ्याला.
बाय बाय, भेटू पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओबरोबर. आता काही इथं दवाखान्यात आहे, त्यामुळे काय जास्त मोठा व्हिडिओ करता येणार नाही. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओबरोबर. Bye bye.